Hi friends, I am Ashwini and welcome to Food Crush. आज आपण एकाच वाटपातून दोन वेगवेगळ्या भाज्या करणार आहोत, ते म्हणजे शाही पनीर आणि कॅबेज कोफ्ता करी. चला तर सुरुवात करूया आपण. त्यासाठी मी एका कढईत तेल घेतलं आहे आणि त्याच्यात 4 ते 5 कांदे चिरून टाकले आहेत. त्यात आता मी एक अख्खं सोललेलं लसणाच्या पाकळ्या, धुवून बारीक चिरून घेतलेलं आलं आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी फिक्यावाल्या घेतल्या आहेत. आणि आता आपल्याला याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे, जोपर्यंत कांदा आपला कलर चेंज नाही करणार तोपर्यंत. तुम्ही बघू शकता इथे सगळं व्यवस्थित फ्राय झालं आहे. आता यात जवळजवळ 4 ते 5 टोमॅटो मी रफली चॉप करून घेतले, ते आपण ॲड करूया. आणि टोमॅटो चांगले शिजेस तो आपल्याला याला फ्राय करून घ्यायचा आहे. हा मसाला आपण दोन वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीला वापरणार आहोत, तरी पण त्या दोन्ही भाज्या चवीला पूर्णतः वेगळ्या लागणार आहेत. टोमॅटो व्यवस्थित नरम होईस्तोवर शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता ग्रेव्हीला घट्टपणा आणि क्रीमीनेस येण्यासाठी आपण मगजच्या बिया म्हणजे वॉटरमेलन सीड्स ॲड करणार आहोत यात. काही जण त्यासाठी काजू पण ॲड करतात, पण सेम काम मगजनी पण होतं. थोड्या अजून ॲड करूया आणि याला व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो पूर्णतः नरम झाला आहे. आता याला गार होऊ देऊ आणि मग याला मिक्सरमधनं स्मूथ अशी पेस्ट करून घेऊ. पहा किती छान पेस्ट झालेली आहे. यात मी अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आहे. आता याच्यातला हाफ आपण कॅबेज कोफ्ता करी आणि हाफ शाही पनीरसाठी यूज करूया. चला तर आधी करूया कॅबेज कोफ्ता करी. कॅबेज कोफ्तासाठी मी पत्तागोबी बारीक किसून घेतली आहे. त्यात एक बटाटा ग्रेट करून ॲड करते आहे. चवीनुसार मीठ, हळद, तिखट आणि लसूण पावडर. लसूण पावडर घरी कशी करायची याची लवकरात लवकर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि धने जिरे पूड. मी याच्यात कॅबेजचे कोफ्ते दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्ही पनीरचे सुद्धा कोफ्ते करू शकता. आता याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बाइंडिंगला लागेल तेवढा मैदा आपल्याला घ्यायचा आहे, खूप जास्त नाही. याला व्यवस्थित मिक्स करून याचा गोळा आपल्याला बनवायचा आणि मग त्याचे छोटे छोटे कोफ्ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत.
आपले जवळजवळ 15 कोफ्ते झाले आहेत. आता याला लो टू मीडियम हीटवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. फास्ट फ्लेमवरती नाही करायचे आहे, नाही तर कोफ्ते वरून जळतील आणि आतमध्ये कच्चे राहतील, म्हणून त्याला लो टू मीडियम फ्लेमवर फ्राय करायचे आहे. पहा, आपले कोफ्ते खूप मस्त असे फ्राय करून झाले आहेत. त्याला आपण काढून घेऊ. वाव, मस्त वरून क्रंची आणि आतमध्ये सॉफ्ट असे कोफ्ते झाले आहेत. चला मग आता आपण ग्रेव्ही बनवूया. ज्या कढईत आपण मसाला भाजला होता मी त्याच कढईत थोडंसं तेल ॲड केलं आहे आणि मग त्याच्यात जवळजवळ 1 ते 1.5 चमचा वाटलेला मसाला ॲड करते आहे आणि याला तेल सुटेस तो आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. मग त्यात हळद, लाल तिखट आणि गरम मसाला ॲड करायचा आहे आणि हिरव्या मिरच्या जस्ट 2-3 तुकडे आपल्याला ॲड करायचे आहेत. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि शाही पनीर आणि याच्यामध्ये काहीतरी वेगळं पण म्हणून आपण याच्यात थोडंसं कसुरी मेथी ॲड करतोय. त्याला छान असं चुरून ॲड करायचं आहे आपल्याला, म्हणजे एकाच वाटपातून दोन वेगवेगळ्या भाज्यांची चव आपल्याला मिळेल. व्यवस्थित स्टर करून घेऊ. याच्यात थोडं पाणी ॲड करूया. तुम्हाला ग्रेव्ही जितपत घट्ट हवी आहे त्याप्रमाणे आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित स्टर करायचं आहे आणि मग चवीनुसार मीठ ॲड करूया. हॉटेल स्टाईल करतोय, थोडीशी घट्टसर ग्रेव्हीच असते. आता आपण याला झाकण ठेवून 1-2 उकळी काढून घेऊ. आपली ग्रेव्ही रेडी आहे. पहा किती छान तर्री आली आहे याला. आता एका प्लेटमध्ये मी कोफ्ते घेतले आहे, त्यावरती ही ग्रेव्ही पोर करून घेऊ. वाव, जशी पाहिजे तशीच कन्सिस्टन्सी आहे, खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही. आपली कोफ्ता करी रेडी आहे. चला मग आता आपण शाही पनीर करूया. दुसऱ्या पातेल्यात तेल ॲड करून मी उरलेलं वाटण ॲड केलं आहे. याला पण आपण छान तेल सुटेस तो परतून घेऊ. बघू शकता याला किती छान तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात हळद, लाल तिखट आणि मी याच्यात थोडासा किचन किंग मसाला ॲड करते आहे. याला व्यवस्थित स्टर करून घ्यायचे आहे. याचा शाहीपणा वाढवण्यासाठी आपण याच्यात थोडीशी वेलची पूड ॲड करणार आहोत. आणि मग चवीनुसार मीठ. सगळं व्यवस्थित स्टर करून घ्यायचे आहे आणि मग पनीरचे क्यूब्स ॲड करायचे आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे पनीरचे क्यूब्स तुपात किंवा तेलात फ्राय करून पण ॲड करू शकता, पण मी सहसा असेच वापरते. या वाटणाने आज मी दोन भाज्या बनवल्या आहेत. या प्रकारे तुम्ही मटर पनीर, मिक्स व्हेज किंवा मशरूम मसाला किंवा इवन दम आलूसुद्धा बनवू शकता. आणि याला चपातीसोबत, तंदुरी रोटीसोबत, इवन भातासोबत सर्व करू शकता. आता आपण पनीरला या मसाल्यामध्ये व्यवस्थित स्टर करून घेऊ, जेणेकरून तो मसाला पूर्णतः कोट व्हायला पाहिजे पनीरवरती. वाव, वेलचीचा खरंच खूप मस्त सुगंध येतो आहे. आता आपण याच्यात पाणी ॲड करू. तुम्हाला हवी ती कन्सिस्टन्सी घ्या, पण थोडंसं घट्टसरच असतं हे लक्षात ठेवा. थोडंसं अजून पाणी आपण ॲड करूया. आफ्टर ऑल ही शाही पनीर आहे, तर याला याचं शाहीपण देण्यासाठी आपण क्रीमचा यूज करूया. मी इथे अमूलची फ्रेश क्रीम वापरते आहे. तुम्ही याच्या जागी घरी साय फेटूनसुद्धा वापरू शकता. जवळजवळ अर्धा वाटी मी क्रीम यात ॲड केली आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवू, उकळी घेऊ. वाव, आपला शाही पनीर रेडी आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त तेल सुटलं आहे त्याला. वाव, मस्त. नक्की करून बघा हा शाही पनीर. आणि खरंच या दोन्ही भाज्या चवीला पूर्णतः वेगळ्या लागतात, अजिबात सारख्या लागत नाही. तर नक्की करून पहा शाही पनीर आणि कॅबेज कोफ्ता करी. आणि कसं झालं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching.